येवल्यातील उत्पादक शेतकऱ्यांची शासकीय मका खरेदी केंद्राकडे हमी भावापेक्षा जास्त दरानं व्यापाऱ्यांकडून खरेदी होत असल्यानं शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांना पसंती एन सी एफ अंतर्गत मुंबई पणन महासंघामार्फत येवला खरेदी विक्री संघ येथे शासकीय हमी भाव दरानं मका खरेदी केंद्र सुरू करण्यात आले नोंदणीकृत शेतकऱ्यांना या ठिकाणी मका विकता येणार आहे मात्र शासकीय हमीभाव हा दोन हजार दोनशे पंचवीस रुपये असून शेतकऱ्यांना बाहेरील दोनशे पन्नास ते दोन हजार तीनशे पन्नास असा मक्याला भाव मिळतोय त्यात शासकीय मका खरेदी दरम्यान शेतकऱ्यांना अनेक जाचं कटींना सामोरे जावे लागत असल्यानं शेतकऱ्यांनी बाहेरील खाजगी व्यापाऱ्यांकडे मका विक्रीला पसंती दर्शवली आहे त्यामुळे येवल्यासह राज्यातील सर्व शासकीय खरेदी केंद्रांवर शेतकऱ्यांनी पाठ फिरवल्याचं चित्र डी एस फोर मराठी न्यूज साठी दीपक सोनवणे यावला असं आहे का शासकीय मका मका विक्री इथे बावीसशे ते पंचवीसशे रुपये होती परंतु या ठिकाणी शेतकऱ्याला सर्व कागदपत्र द्यावं लागतात त्याच्याशिवाय पेमेंट यांचं लवकर मिळत नाही आणि खाजगी ठिकाणी आज बावीसशे ते पंचवीसशे मका विकत आहे मग त्या ठिकाणी रोख स्वरूपात पैसा मिळतो त्याच्यामुळे आम्ही त्या ठिकाणी आहे म्हणून या ठिकाणी पाठ आम्ही ही आमची या ठिकाणी शासनाला विनंती आहे का तुम्ही रोख स्वरूपात पेमेंट करा आणि डॉक्युमेंटचे ज्या काही अडी अडचणी असेल त्या सोडवाव्या तुम्ही शासकीय खरेदी योजना आहे मक्याची तिकडे नोंदणी करू सुद्धा खाजगी व्यापारी मका का विकताय ज्ञानी सरकार नाव नोंदणी करायचं नाही कारण असं इथं बावीसशे पंचवीस रुपया हमी भाव आणि बाहेर रोख पेमेंट चालू होते तेवीसशे पंचवीसशे पर्यंत असा आणि इथं ज्या का एका अकरा पर्यंत इतकेच क्विंटल घेऊ त्याचे पीक प्यारा पाहिजे त्या गोष्टी ज्या आहे आणि त्याला मावचरचे फार मोठी ते म्हणजे वातावरण आणि या मावचेर याच्या गणितच बसत नाही बाहेर रोख पेमेंट असल्याने आम्ही ते मावचेरच्या अडचण नाही काय नाही बाहेर दोनच घेऊन तर कारण इकडे देऊन नीर चक्र मारलं बक्ष तिथे एका दिवसात आम्ही मालिकून होतो असं